नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता आवच.
भरधाव कारची दुचाकीला धडक, मुलाचा मृत्यू, आई गंभीर जखमी. भरधाव कारने दुचाकीला जोरदार धडक दिल्याची धक्कादायक घटना पुण्यातील विश्रांतवाडी परिसरात शुक्रवार दिनांक जुलै 18 रोजी घडली आहे. या झालेल्या अपघातात गंभीर जखमी झालेल्या दुचाकीस्वार तरुणाचा मृत्यू झाला असून त्याची आई गंभीर जखमी झाली असून तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मयूर रमेश पिंपळे, वय 28 वर्षे, राहणार आनंद पार्क, भैरवनगर, धानोरी असे मृत्युमुखी पडलेल्या दुचाकीस्वार तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी कार चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेत पोलीस हवालदार जितेंद्र कांबळे यांनी विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दुचाकीस्वार मयूर आणि त्याची आई हे आनंद पार्क परिसरातून शुक्रवारी सकाळी 8:45च्या सुमारास निघाले होते. त्यावेळी भरधाव कारने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. अपघातात दुचाकीस्वार मयूर याला गंभीर दुखापत झाली, तसेच सहप्रवासी आई जखमी झाली. उपचारादरम्यान मयूरचा मृत्यू झाला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पद्मराज गंपले करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.